आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार हालचाली सुरू झाल्याचं पाहायला मिळालं आहे. सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली भाजप मंडलाध्यक्षांची बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी थोडीशी सावध भूमिका घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. या बैठकीला आमदार कल्याणशेट्टी, आमदार कोठे, जिल्हाध्यक्ष केदार चव्हाण, शहराध्यक्ष तडवळकर व सर्व मंडलाध्यक्ष उपस्थित होते. पण आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख हे नेहमीप्रमाणे अनुपस्थित राहिले. ज्या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत तिथे मी ढवळाढवळ करणार नाही. तेथील निवडणूक नियोजनाची जबाबदारी त्या आमदारांवर आणि मंडलाध्यक्षांवर असेल, पण ज्या मतदारसंघात भाजपचा आमदार नाही तिथे मी स्वतः लक्ष घालणार आहे, असं पालकमंत्री गोरे यांनी या बैठकीत बोलताना म्हटलं. आता गोरे यांच्या या वक्तव्यावरून उलटसुलट चर्चांना वेग आला आहे. दोन देशमुखांच्या वाढत्या नाराजीचं प्रकरण अंगलट येऊ नये यासाठी गोरे हे सावध भूमिका घेत असल्याचं काहींचं म्हणणं आहे, तर काहींनी हा भाजपच्या वरिष्ठांकडून आखलेल्या रणनीतीचा भाग असल्याचं सांगितलं. पण पालकमंत्री गोरे यांच्या सावध भूमिकेचे वेगवेगळे अर्थ राजकीय वर्तुळात लावले जात आहेत.